Vaishali मेजवानीमध्ये आज आपण टम्म फुगलेली उकड न काढता पण उकडीची ही ज्वारीची भाकरी तयार करणार आहोत. तरी भाकरी अगदी मऊ लुसलुशीत अशी बनवून तयार होते. इथे तुम्ही या भाकरीचं टेक्स्चर बघू शकता, अगदी मऊ लुसलुशीत अशी भाकरी बनवून तयार झालेली आहे. आपल्याला जर कडक भाकरी देखील करायची असेल तर ती आपण कशा पद्धतीने करणार आहोत ते देखील मी पुढे व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे. तर ही भाकरी करण्यासाठी आपण ज्वारीच्या पिठामध्ये कोणतंही दुसरं पीठ मिक्स केलेलं नाही आणि आपण ही भाकरी करताना या पिठाचं प्रमाण आणि त्याला लागणारं पाणी किती प्रमाणात घेणार आहोत ते सगळं तुम्हाला अगदी सविस्तर या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तर ही ज्वारीची भाकरी करताना तांदळाच्या भाकरीसारखी नसते, त्यामुळे ती बऱ्याचदा तुटते. तरी भाकरी तुटू नये आणि बराच वेळ ती आपल्याला मऊ लुसलुशीत कशी ठेवता येईल त्याबद्दलच्या बऱ्याच टिप्स आणि ट्रिक्स या व्हिडिओमध्ये मी शेवटपर्यंत सांगितलेल्या आहेत. तर सुरुवातीला एका परातीमध्ये आपण 2 कप ज्वारीचं पीठ घेणार आहोत. आता हे 2 कप ज्वारीच्या पिठासाठी आपण इथे अंदाजे पाव चमचा मीठ घेतलेला आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे मिठाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आपण हे मीठ या पिठामध्येच घालून घेतलेलं आहे, कारण आपण पाण्याचं प्रमाण कमी जास्त करतो, त्यामुळे पाण्यामध्ये मीठ घातलं तर पिठामध्ये मीठ कमी जास्त होण्याची शक्यता असते. त्यामुळे इथे आपण अंदाजे हे मीठ या पिठामध्ये घालून घेतलेलं आहे. त्यानंतर एका भांड्यामध्ये आपण त्याच कपाने 2 कप पाणी घ्यायचं आणि हे पाणी आपल्याला गरम करायला ठेवायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता गॅसवर आपण मोठ्या आचेवर हे पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. या पाण्याला आपल्याला अजिबात उकळी काढून घ्यायची नाही. थोडंफार पाणी गरम झालं म्हणजे इथे तुम्ही बघू शकता साईडनी बुडबुडे यायला लागले की गॅस बंद करायचा आणि हे पाणी आपल्याला गॅसवरून उतरवून घ्यायचं आहे. ज्वारीचं पीठ हे चिकट नसतं, त्यामुळे बहुतेक लोक ज्वारीची भाकरी करताना पिठाला उकड काढून मग त्याची भाकरी तयार करतात. तर आज आपण उकड न काढता ही भाकरी तयार करणार आहोत. आणि जर तुम्हाला ही भाकरी तुटू नये आणि मऊ लुसलुशीत बनवून तयार करायची असेल, तसेच ती 2 ते 3 दिवस तशीच ठेवायची असेल तर त्यासाठी इथे तुम्ही 1 कपासाठी पाव कप तांदळाचं पीठ पिठामध्ये मिक्स करून घेऊ शकता आणि मग हे पीठ मळून याच्या भाकरी तयार करून घेऊ शकता. तांदळाचं पीठ हे चिकट असल्यामुळे या भाकरीच्या पिठाला चिकटपणा येतो आणि ही भाकरी 2 ते 3 दिवस आरामात टिकते देखील आणि मऊ लुसलुशीत देखील राहते. तर नवीन शिकणारे या पद्धतीने जर भाकरी केली तर ती भाकरी अगदी व्यवस्थित बनवून तयार होते आणि अजिबात तुटत नाही. पण आज मी इथे तांदळाचं पीठ न वापरता फक्त ज्वारीच्या पिठानेच या भाकऱ्या तुम्हाला करून दाखवणार आहे. तर आपण जे पाणी गरम केलं होतं ते थोडं थोडं घालून या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक 2 ते 3 मिनटं हे पीठ कोमट होईपर्यंत आपल्याला असंच ठेवून द्यायचं आहे.
जर तुम्हाला यामध्ये तांदळाचं पीठ वापरायचं नसेल तर तांदळाच्या पिठाच्या ऐवजी आपण काय वापरू शकतो ते पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणारच आहे. पण त्याआधी इथे मी तुम्हाला दाखवते की आपण एवढं पीठ मिक्स करून घेण्यासाठी आधी किती पाणी वापरलेलं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता अर्ध्या कपापेक्षा जास्त पाणी इथे उरलेलं आहे, म्हणजे आपण ते ठेवून दिलेलं आहे. हे पाणी आपल्याला नंतर थोडं थोडं करून या पिठामध्ये घालून घ्यायचं आहे. ज्वारीचं पीठ मळत असताना यामध्ये एकदम पाणी कधीच घालू नये, कारण हे पीठ आपण एकदम पाणी घालून मळून ठेवलं तर ते नंतर सैलसर होतं. त्यामुळे आधी हे पीठ आपल्याला थोडंसं घट्टसरच मळून घ्यावं लागतं. म्हणूनच तुम्ही इथे बघू शकता मी थोडं थोडं पाणी घालून ह्याचा एक गोळा तयार करून घेत आहे. जर तुम्हाला हे ज्वारीचं पीठ मळत असताना यामध्ये आत्ता तांदळाचं पीठ घालायचं नसेल तर तुम्ही जेव्हा ज्वारी दळून आणता तेव्हा 1 किलोसाठी पाव किलो तुम्ही भाकरीचे तांदूळ त्यामध्ये मिक्स करून हे पीठ दळून आणून ठेवू शकता. म्हणजे तुम्हाला भाकरी करतेवेळी त्यामध्ये तांदळाचं पीठ मिक्स करायची गरज लागणार नाही. आता इथे आपला इतपत असा हा घट्टसर गोळा करून तयार झालेला आहे. यामधीलच आपण एक आता छोटा गोळा तयार करून घेणार आहोत आणि त्या गोळ्याला पाणी लावून मळून मळून याची लाटी तयार करून घेणार आहोत. तर आधी आपण पाणी जास्त वापरलेलं नाही, कारण आपण प्रत्येक भाकरी करताना या पद्धतीने हा गोळा थोडं थोडं पाणी लावून एकसारखा करून मळून घेणार आहोत आणि मग त्याची भाकरी करणार आहोत. तुम्ही एकदाच सगळे गोळे तयार करून ठेवलेत तर ते पातळ होतात किंवा भाकरीच्या कडा देखील फुटतात. त्यामुळे आधी आपण सगळे गोळे तयार करून ठेवायचे नाहीत. या पद्धतीने हे गोळे एक एक भाकरी करतेवेळी करून घ्यायचे आहेत आणि मग त्याची भाकरी लाटून घ्यायची आहे. तर इथे आपली ही लाटी तयार करून झालेली आहे. आता ही लाटी तयार करून झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते की आपण जेवढं पाणी काढून ठेवलं होतं त्यामधील इतकं पाणी अजून शिल्लक आहे. आता हेच पाणी आपल्याला बाकीचे गोळे तयार करण्यासाठी आणि भाकरीला लावण्यासाठी देखील वापरायचं आहे. तर 2 कपापेक्षा अगदी थोडंसं पाणी शिल्लक राहतं आणि आपल्या या सगळ्या भाकरी त्यामध्ये बनवून तयार होतात. आता हा गोळा आपण पिठामध्ये घोळवून घेतलेला आहे, म्हणजेच ही लाटी पिठामध्ये घोळवून घेतलेली आहे आणि लाटण्याच्या साहाय्याने आपल्याला ही अर्धी भाकरी लाटून घ्यायची आहे. अर्धी भाकरी लाटून झाल्यानंतर हाताने या पद्धतीने त्याच्या कडा एकसारख्या करून घ्यायच्या आहेत आणि परत लाटण्याने कडेकडेनी ही भाकरी आपल्याला आधी लाटून घ्यायची आहे. भाकरी लाटत असताना कधीही मधल्या बाजूनी लाटू नये, ती कडेकडेनीच लाटून घ्यावी आणि मग नंतर एकसारखी करून घ्यावी, कारण मधून जर भाकरी तुम्ही लाटली तर ती मध्ये पातळ होते आणि साईडच्या कडा ह्या जाड राहतात. तर आता ही भाकरी आपली इतपत लाटून झाल्यानंतर हाताने परत एकसारखी करून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघितलं असेल की मी एका हाताने प्रेस करत आहे आणि दुसऱ्या हाताने त्याच्या कडा आतल्या साईडला प्रेस करून ही भाकरी व्यवस्थित एकसारखी पातळ अशी करून घेतलेली आहे. तर इतपत ही भाकरी आपली पातळ लाटली गेली आहे आणि तुम्ही बघू शकता अगदी अलगदपणे मी हातावर उचलून देखील दाखवलेली आहे. अशी आपली ही ज्वारीची पातळ भाकरी लाटून तयार झालेली आहे. आता ही भाकरी आपल्याला शेकवून घ्यायची आहे. तर मध्यम गॅसवर तवा तापत ठेवायचा आणि त्यावर या पद्धतीने ही भाकरी घालून घ्यायची. त्यावरच आता आपण थोडंसं पाणी लावून घेऊया आणि एक 15 ते 20 सेकंद वरची बाजू कोरडी होईपर्यंत मोठ्या गॅसवर ही भाकरी आपल्याला शेकवून घ्यायची आहे. वरची बाजू कोरडी झाली की लगेचच आपण ती पलटून घ्यायची आणि दुसरी बाजू एक मिनिटभर आपल्याला मोठ्या गॅसवरच शेकवून घ्यायची आहे. तर एक मिनिट झाल्यानंतर आपण ही भाकरी पलटून घेतलेली आहे. इथे तुम्ही बघू शकता टम्म अशी फुगलेली आपली ज्वारीची भाकरी देखील मस्त तयार झालेली आहे. तर इथे ही भाकरी तव्यावर घालतेवेळी गॅस हा मंद आचेवरच असावा आणि त्यावर पाणी लावून झाल्यावर मग तो गॅस मोठा करायचा आहे आणि मोठ्या आचेवर आपल्याला वरची बाजू कोरडी होईपर्यंत एक 15 ते 20 सेकंद शेकवून घेतल्यानंतर मग ती पलटून घ्यायची आणि दुसरी बाजू एक मिनिटभर मोठ्या गॅसवर शेकवून घ्यायची आहे. दुसरी बाजू एक मिनिटभर मोठ्या गॅसवर शेकवून झाल्यानंतर मग ती पलटून घ्यायची आणि मोठ्या गॅसवरच ही टम्म फुगलेली भाकरी आपली तयार होते. जर तुम्हाला मऊ लुसलुशीत भाकरी आवडत नसेल, कडक भाकरी खायची असेल तर तुम्ही ही भाकरी कशा पद्धतीने शेकवून घेऊ शकता. इथे मी तुम्हाला ही भाकरी शेकवून दाखवत आहे. तर आपण आधीप्रमाणेच या भाकरीला पाणी लावून घ्यायचं आहे आणि मोठ्या गॅसवर ही आपल्याला जास्त वेळ उलटपुलट करून शेकवून घ्यायची आहे. तर इथे मागच्या भाकरीसारखीच आपण भाकरी ही शेकवून घेतलेली आहे, पण थोडा जास्त वेळ आपण ही उलटपुलट करून घेणार आहोत. इथे ही भाकरी देखील आपली टम्म फुगलेली तयार झालेली आहे. पण ही भाकरी मी लगेचच गॅसवरून उतरवणार नाही किंवा तव्यावरून काढणार नाही, कारण आपल्याला ही भाकरी कडक करून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही या भाकरीच्या टेक्स्चरवरूनच बघू शकता ही आधीच्या भाकरीपेक्षा थोडी कडक भाकरी तयार झालेली आहे. यापेक्षा जर तुम्हाला कडक भाकरी हवी असेल तर तुम्ही अजून जास्त वेळ शेकवून घेऊ शकता. आता इथे ही शेवटची भाकरी करून झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते या कपामध्ये इतकं पाणी शिल्लक राहिलेलं आहे. म्हणजे आपण जे 2 कप पाणी उकळवून घेतलं होतं त्यामधील देखील एवढं पाणी या कपामध्ये शिल्लक राहिलेलं आहे. इथे आता सगळ्या भाकरी तयार करून झाल्यानंतर एक शेवटची टीप सांगायची म्हणजे जर तुम्हाला ज्वारीच्या पिठामध्ये तांदळाचं पीठ मिक्स करायचं नसेल तर तुम्ही त्याऐवजी गव्हाचं पीठ देखील वापरू शकता. गव्हाचं पीठ देखील चिकट असल्यामुळे ह्या भाकरी तुटत नाहीत आणि एकसारख्या बनवून तयार होतात. त्याचबरोबर जर तुम्हाला या भाकरी 2 ते 3 दिवस टिकवायच्या असतील तर तुम्ही त्यामध्ये तांदळाचं पीठ नक्की वापरा.
आणि जर तुमच्या भाकरी न कुठलं पीठ वापरता कडक झाल्या असतील आणि त्या तुटत असतील तर कुठलीही ज्वारीची भाकरी केल्यानंतर ती कधीही घडी घालून ठेवू नये. अशाच एकावर एक ठेवून त्या एखाद्या डब्यामध्ये किंवा एखाद्या टोपलीमध्ये भरून ठेवाव्या, म्हणजे त्या एकसारख्या व्यवस्थित राहतात. इथे ही जी भाकरी मी तुम्हाला दाखवत आहे ही आपण शेवटची भाकरी बनवली होती, जी आपण जास्त वेळ शेकवून घेतलेली होती, त्यामुळे त्यावर असे डाग आलेले आहेत. जर तुम्हाला डाग विरहित भाकरी करायची असेल तर तुम्ही आधीची पद्धत वापरून ही भाकरी बनवून घेऊ शकता. आणखीन एक महत्त्वाची टीप सांगायची ती म्हणजे जर तुमच्या भाकरी जास्त वेळ ठेवून कडक झाल्या तर जेवण वाढतेवेळी तुम्ही त्या परत 1 ते 2 मिनटं तव्यावर गरम करून घेतल्या तर त्या आधीसारख्या मऊ लुसलुशीत होतात आणि अजिबात कडक लागत नाहीत. आजची रेसिपी तुम्हाला टिप्स आणि ट्रिक्ससहित कशी वाटली मला नक्की कळवा आणि अशाच नवीन नवीन सोप्या पद्धतीने केलेल्या रेसिपींच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करून वैशाली मेजवानीला सबस्क्राईब करा.